तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी डायरेक्ट गाडीमधनंच ब्लॉग चालू केला आहे, कारण की आज आहे संडे आणि संडेला सौंदळला weekly market असतं. तर पावसाळी आता market आहे, मला सगळी पावसाळी शॉपिंग करायची आहे, म्हणजे कागद बिगद काय ना काय घ्यायचं आहे. आणि ते बियाणे वगैरे काय काय जे आहे ते बघूया आता काय काय भेटेल काय नाही. तर आपण ते सगळं घ्यायचं आहे, तर त्यामुळे आम्ही चाललो आहे. इकडे पप्पू आहे, सकाळीच गाडी चालवतोय आणि सकाळचे आता 8 साडेआठ वाजलेत. सकाळचं वातावरण बघू शकता किती छान आहे, मस्त हिरवगार अगदी. तर आता आम्ही निघतोय, माहीत नाही किती वेळ लागेल काय, तर बघूया. मी पण पहिलं फर्स्ट टाइम चालले, तर मी दाखवते तिकडे कसं काय market आहे काय. तर आता आपण पोहोचलो market च्या इकडे. या साईडला market आहे आणि आताच आम्ही गाडीतनं उतरले, तर बघूया काय काय आहे. ए चल रे, चाललास ना? हा रे, चाललास ना तू?
हा चल, फोन.
फोनवर बोलतोय, जरा बिझी आहे. याच रस्त्याच्या साईडला हे आहे आणि एवढ्या पावसात पण चालू आहे market. मला वाटलं होतं भरणार नाही काय, पण आहे. पाऊस पण आहे, लयच आहे. तर बघा काय वातावरण आहे, मस्त हिरवगार. तर बघूया काय काय. हे काय कांदे, बटाटे, नारळ, सगळं काय. पाऊस बघा काय पडतोय तो, आधी भरलाय, अजून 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 येणार आहे वाटतं. ह्या साईडला हे सगळं कलिंगड वगैरे, भाज्या, खूप काय आहे. पावसानं ते वाट लावला नाही. इथे खूप पूर्ण मैदानच आहे वाटतं या साईडला पूर्ण. हे बघा ना, खाली पूर्ण खाली सेफ आहे, पूर्ण या मैदानात भरलाय market. मच्छीवाला वास आला एकदम. मच्छी ताजी सुकी सगळी मच्छी.
वाव, काय वास येतोय रे बाबा. इकडे सगळं या साईडला मच्छीच आहे. इकडे ना मगासपासून पाऊस पडत होता, एक सर येऊन गेली तर थोडं चिकचिकी झालंय. गरमागरम भजी. हे कसं वाटेल? 20 रुपयाचं सगळं वाटेल तिथे. हे कसं लावून ठेवले ते एकदम सेफ मध्ये. या साईडला काय कांदे बटाटे, कडधान्य. मला कागदनी काय काय घ्यायचं आहे, पण तिथे साईडला म्हणजे हे किराणा मालाचं दुकान नाही. आता बघू कुठं काय भेटतंय जाता येताना. भाजी भाजी ताजी ताजी. हो, इकडे एवढाच आहे, या साईडला पूर्ण काहीच नाही. 8:30 8:45 वाजलेत आणि बघा मागे सगळे चाललेत बाजार बिजार घेऊन. इकडे पण आहे, सकाळीच बाजार गेला येतात वाटतं, सकाळचंच market भरतं. आता बघूया कधी काय आहे ते काय काय. ही आता माणसं जात आहेत बाजार घेऊन, आलेली कोण दिसत नाहीत नवीन. तिकडे पण एक छोटं स्टॉल आहे, स्टॉल म्हणजे का ते हा छोटंसंच आहे, टपरी चालू नाही आता. तर मग अशी मी एक फेरी मारली market मध्ये, पण काय झालं ना, मग पुढं आता लाईट गेली.
अरे गेलो होतो CNG ला, लाईटच गेली.
आणि काय झालं ना, माझ्याकडे एक छोटीशी बॅग आहे, अजून काय माझ्याकडे हाय नाही. पप्पूकडं आहे आणि गाडीत एक आता बॅग पिशवी आहेत ठेवलेली. आता बघू काय सामान चांगलं काय भेटलं तर. पाणी बघा किती साचलं 2 मिनिटात. पाऊस रिमझिम पडताच आहे तरी पण मगापासनं.
आणि नको.
कांदे बघ 100ला 4 किलो. बटाटे वाटतं. हे बघ पूर्ण माळ मैदानावर पूर्ण हे केलंय ना. बघ साहेब.
काय क्रिकेटचं मैदान आहे
हा काय ए बापू, कागद घ्यायचा आहे, खोळ घ्यायची खोळ. मी एवढं फिरलंय पण मला आता कागदाची खोळ किंवा छत्र्या भेटलंच नाही.
अरे भरपूर भरला.
हा पावसामुळे, हा मला पण तेच वाटतंय की पावसामुळे भरला नाही. आता थोडंसं म्हणजे ज्या भाज्या बिज्या आहेत पण.
हे बघ, हे घे यांना घे.
हे बघा काका काकी आहे.
हा झालं की कॉल कर.
हा इकडे कडधान्य आहेत सगळं काय. इकडे बघूया प्लास्टिक. हे बघ फुल बघ.
भिजलं रे सगळं.
भाज्या आहेत सगळ्या रे नॉर्मली. तू काय भाज्या काय घ्यायचं नाहीत ना रे?
विचार मम्मीला
कॉल कर. नको नको.
पाहिजे तर मला नाही आवडत,
हे या साईडला हा सेक्शन फक्त याच्यासाठीच आहे, मच्छीसाठी.
पण कमी आहे.
हा नाही हो काय नको. कालच जाऊन आणलेलं आहे माळात.
हे यायला 8 दिवस पुरणार नाही.
वाव तिकडं बघा किती इतकं छान वाटतं सगळं धुका धुका. पाऊस भरलेला येणार आहे पुन्हा. पडताच तसं पण. हे काय क्रिकेटचं मैदान आहे का किती आखलेलं. इकडं बघा गरमागरम.
हा मम्मी काय आणू का?
विचार आधी.
हा हॅलो,
आम्ही आलो सकाळी. हा
इथं उसळ भारी भेटते का?
हा काय
हॅलो,
उसळ आहे वाटतं इकडं.
आवाज येत नाही तुझं,
उसळ पाव.
जरा हे कर ना.
या साईडला तर सगळं मच्छीच आहेत.
हा ठीक आहे, भाजी बिजी काय आणू की? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वास बघ आहे त्याचा घमघमीत. घे कसं आहे एक प्लेट?
का वडापाव द्या.
वडापाव कुठं आहे? अच्छा तिकडं तळतात.
आहे टाइम नाही आता, त्यांचं झालं असेल, जाऊया लगेच. हा
बोल बोल. आधी इकडे गर्दी बघा किती येते इकडं. सगळ्या खात्यात सकाळ सकाळीच गरमागरम.
स्पेशल आहे, भारी भेटते इकडं दर संडेला मी येतो ना संडेला त्यांना घेऊन.
हा काय मी इथे फर्स्ट टाइम आले. हा येतो भाड्याला कधी कधी.
काका दोन वडापाव द्या.
इथंच एवढी जास्त गर्दी आहे, बाकी कुठं काही नाश्त्याचं काय आहे नाही इकडे कुठं. माहीत नाही आज पाऊस म्हणून नसेल कदाचित. तिकडं स्टार्टिंगला पण एक स्टॉल आहे ना तिथं, तिथं पण काहीच नाही, म्हणजे तो बंद आहे पूर्ण. माहीत नाही, बघू आता. आम्ही मगापासून तिकडे उभे राहिलो होतो, पण तिकडे ते उसळचा काहीतरी घेतं. आणि हे एकच स्टॉल आहे आणि इकडे वडापाव.
तर तिकडे लवकर घेणार नाही म्हणून इकडे आलो मी.
अरे पण तिकडे उसळ जास्त तिकडे देते खात्यात ना.
इथूनच घेतील ना रे.
चला बघू, चला फायनली.
हा घेतलं, भेटलं बाबा.
एवढी गर्दी.
तुम्हाला किती
चल हे काय, हे आता घेतलं नाही वडापाव घेतलेलो आणि आता मी चाललोय पार्सल घेतलेलो, पण किती गर्दी होती, नशीब भेटला म्हणून.
काय इलाज नाही.
आता आता बनवू पुन्हा टाइम झाला असता. चला चला,
मच्छी घेतलास का तिकडे पॅडला शूट केलास?
मच्छी मच्छी नाही, चल
काय घेतलंस काय मग या बाजारात? काय घेऊया ना रे, भेंड्याचा वाटा घेतो
भाज्या काय नाही, चल चल नको रे, चल जाऊया.
का?
बाकीचं काहीतरी घ्यायचं घे, नको भाजी नाही.
तरी भेंडा घेऊया ना,
अरे नको त्यांना जाय, उशीर होईल, नको चल.
लगेच घेतलेला असता.
कसं आहे ना आता हे नॉर्मली काय मम्मीने भाज्या पण लावला ना, टमाटे बिमाटे सगळं काय आलंय रुजून ते दाखवते मग आमच्याकडे काय काय ते, म्हणून काय भाजी काय घेत नाही.
आंबे बाजून आहेत.
आंबे हा हे बघा इथं आंबे कलमाचे, तर त्यामुळं. आणि मच्छीचा घ्यायचा म्हटलं तर मच्छी आम्ही कालच आणलेली आहे, त्याची ते रेसिपी तुम्हाला दाखवीन घरी गेल्यानंतर. आता काय मला माहीत नाही ह्या ब्लॉगमध्ये दाखवीन का सेकंडवाल्या, पण रेसिपी दाखवीन. मच्छी म्हणजे ती कुर्ल्यानी आहेत ते सगळं, तर दाखवीन. आता आम्ही चाललोय. वडापाव घेतलेला, खायचं टाईम नाही कारण की हे काकाने पण आहेत ना, त्यांना जायचं आहे आता घरी. चला हे बघा किती गाड्या लावलेल्या आहेत तिकडे, पार्किंग करून ठेवलेले. चल चल, मी आलो इकडे स्टॉलच्या इकडे, आणि इथे हे प्लास्टिकचा हा कागद घेते.
शांताराम दाखव, शांताराम.
कोण शांताराम?
तो काय शांताराम?
अरे तू इकडे आहेस का? कसा आहेस? काम करतोय इथं काहीतरी बिझी आहे. ह्या घेता घे, हो पाहिजे होतं मम्मीच. छत्रीत ना काम तिचं होत नाही पावसात ना.
एक बीट वाढवा.
कसं आहे हे रे कागद?
60 रुपये.
अच्छा चल, हे आता कागद घेतलेला खॉल ती आणि हे चार्जिंगचा बल्ब.
ते म्हणत नाही मी.
बघा किती गर्दी आहे ती इथं पण.
तिकडे तो लालवाला ते
झाला ना, चल.
थांब.
पाणी जायचं वरून वरती ठेवतो.
इकडे काय सगळं काय आहे?
हा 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 हा
काय याला असतं काय?
पैसे तर घ्या म्हणजे.
फायबरचे पत्र लोखंडी.
तर पोचलेलो आता आम्ही घरी, तरी 10:30 11 वाजलेत. आणि पप्पू आता तिकडे गाडी काढायला गेलो तो आमची तिथे खाळात गाडी. आणि काय काम झालं नाही आमचं. काय झालं?
काय झालं मग?
काय पण नाही, म्हणजे थोडंसंच आम्ही आणलेलं आणि रेशन पण आणायचं होतं, तर रेशनचं दुकान आज बंद होता. काय माहिती आज काय रे, आज सॅटर्डे संडे आज बंद असता.
होय, काय माहित नाही.
हां माहीत नाही. म्हटलं जाता येताना भेटलं तर तिथं जवळच आहे, 10-15 मिनटं अंतरावर, तर म्हटलं आणायचं, पण ते नाही झालं. आणि लय काय काय वडापाव पण थंड झालं.
लय काय काय नाही, मग ते आधी म्हणताय काय काय भेटलं नाही.
अरे पण सामान बघ किती, बघा किती आहे इथं. आणि मागं बघा काय सगळं आहे इथं. काय आहे
काय आहे? काहीच नाही, कॉल आहे मम्मीची फक्त.
मग? कारण की या पिशव्या घेतल्या होत्या अनुसाठी, <laughs> पिशव्या घेतल्या होत्या रेशन आणूसाठी, ते पण झालं नाही.
मला पण घे तुझ्या आईला.
पण बाकी काय भाज्या बिज्या नाही, भाज्या लावल्या आहेत तिकडं आणि इकडं पण दाखवीन मी तुम्हाला. इकडे मस्त भाज्या रुजून आल्यात, म्हणून भाज्या नाही आम्ही आणलेलो. उलटा जायचा आतमध्ये. हे बघा, प्रो ड्रायव्हर आहेत, ultra pro max <laughs> driver, ultra pro max आहे. लाईट नाही वाटतं आमच्याकडं, पण सगळं काळोख आहे. चलो.
गाडी पुसून घ्या, गाडी पुसून घे.
मी चालवली की.
इथं गाडी तुझी, माझी थोडीच आहे.
ओ चला उतरो. तर या सगळं आहेस. नारळ नारळ माहिती का होता त्या दिवशी
नारळ त्या लग्नाचं घडलं ते ना.
लग्नाचं नारळ होतं, लग्नाचं गाडी होती ना म्हणून. आणि हे तेल आहे ना, ह्या बघ दाखव दी एवढा तेल आणलेला वजा,
काय दाखवचा वजा तू काढलंस, जाऊन परतूच बसला बघ.
आणि बाकी सगळा खालीच आहे. चार्जिंगला मोबाईल काढ.